वांगी मनगोळी वडकबाळ तांडा येथे महापुरातील कुटुंबियांना मंद्रूपचे उद्योगपती लक्ष्मण सुतार परिवाराकडून जेवणाची व्यवस्था. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील नदीकाठच्या गावांना मोठा फटका बसलाय. दक्षिण सोलापूर मंद्रूप येथील सुतार परिवारातर्फे वांगी मनगोळी वडकबाळ तांडा येथील सीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्यानं अनेक ठिकाणी पाणी आल्यानं त्यांना घर सोडून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलंय. नदीकाठच्या वाड्या वस्त्यांवरील पूरग्रस्त कुटुंबियांना जेवण, पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी 200 कुटुंबियांना जेवणाची सोय करण्यात आली आहे. याचबरोबर नवरात्राच्या निमित्तानं भाविकांना फराळाचंही वाटप करण्यात आलंय. सुतार परिवाराच्या पुढाकारामुळे महापुरामध्ये अडकलेल्या अनेक कुटुंबियांच्या जेवणाची सोय करण्यात आली आहे. या उपक्रमात यावेळी विश्वकर्मा ट्रेंड्सचे उद्योगपती लक्ष्मण सुतार, धनंजय सुतार, विश्वकर्मा पेन टेंडरचे मालक भगवान सुतार, सागर सुतार, विश्वकर्मा ज्वेलरचे मालक बसवराज सुतार, अरविंद टेलरचे मालक अभिषेक पोतदार, ग्रामपंचायतीचे सदस्य दयानंद ख्याडे, राजकुमार सुतार, चिदानंद ख्याडे, धरेप्पा लचाणे, सुभाष गिरगाव, सुधीर लोभे, श्रीकांत चव्हाण, मल्लू घाले, अजय कोळी, श्रीशैल कुंभार, रेवणसिद्ध काळे, मंजुनाथ गौडगाव आदींची यावेळी उपस्थिती होती.